नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या आवकेत आणि भावात काय नवीन झाला सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. मग चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवार रोजचे बाजारभाव आहे. तर एकूण कांदा लिलावामध्ये एकशे चौदा नगांची आवक झालेली आहे. तर लाल कांद्यासाठी आज आवक नाही, तर ती एकशे चौदामध्ये आवक उन्हाळा कांद्यासाठी झालेली आहे. त्याची आवक क्विंटलमध्ये बघितली तर दोन हजार क्विंटलची दाखल झाली. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त सोळाशे एक आणि सरासरी तेराशे रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon या बाजार समितीमध्ये चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर श्री इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केटातील कांदा गाड्यांची आवक बघितली तर एकशे चाळीस कांदा गाड्यांची आज आवक झालेली आहे. सकाळच्या सत्रामध्ये शेतकऱ्यांना आवकेनंतर भावात काय नवीन बदल झाला यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यानंतर Nashik जिल्ह्यातील येवला, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव यानंतरच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आणि या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांना व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताजे आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. तर व्हिडिओ पुढील मध्ये अशा का माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स तोपर्यंत थांबतो आहे. जय महाराष्ट्र, धन्यवाद. सबस्क्राईब करा.